नमस्ते, मी कोमल. मैत्रिणींनो, आज आपण आगरी स्टाईलमध्ये अंड्याची भाजी बनवणार आहोत आगरी मसाला वापरून. त्याच्यासाठी मी सहा अंडी उकडून व्यवस्थित ती कट करून घेतलेली आहेत. एका अंड्याचे चार भाग करून घेतलेले आहेत. दोन बटाटे घेतलेले आहेत उकडलेले, त्याचेसुद्धा लहान लहान पीसेस तयार केलेले आहेत. इथे मी बारीक कापून घेतलेला आहे लसूण, मीठ, गरम मसाला, हळद आणि आगरी मिक्स मसाला, थोडीशी फ्रेश कोथिंबीर आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. कांदा जरा जास्त असायला हवा तर भाजी अतिशय चांगली बनेल. इथे मी तवा ठेवलेला आहे, अर्थात पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये दोन चमच तेल टाकते. तेल थोडा जास्तच टाकायला पाहिजे कारण की भाजी ही सुकी बनवणार आहोत. त्याच्यामध्ये मी लसूण टाकते बारीक कापलेला, थोडंसं परतून घेऊया. त्यात थोडा हिंग टाकला तर अजून चांगलं लागेल, पण हिंग संपलेला आहे त्याच्यामुळे मी टाकू शकत नाही. थोडी कोथिंबीर टाकली आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. हा कांदा मऊ पडेस्तोवर थोडासा वाफवून घेऊया. बघूया आपला कांदा किती शिजलाय. एवढा पुरे, कारण की आपल्याला कांद्यामध्येच शिजवायची आहे भाजी. आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकते, चवीप्रमाणे मीठ. त्याच्याने कांदा मऊ पण पडतो. त्याच्यामध्ये पाव चमच गरम मसाला किंवा अर्धा चमच टाकलात तरी चालेल. पाव चमच हळद. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. इथे मी चम्मच हा मीडियम साईजचा आहे, तर मी दीड चम्मच आगरी मसाला टाकते. मसाले आपण चांगले मिक्स करून घेऊया. स्टोव मंद करायचं, म्हणजेच लहान करायचं. आणि ह्याच्यामध्ये आपण हे आधी बटाटे टाकूया. ती चांगले मिक्स करून घ्यायची. बटाट्यांना छान मसाला लागला पाहिजे. बटाटे त्याच्यामध्ये स्मॅश झाले तरी चालतील. त्याच्यानंतर आपण हे अंडी टाकणार आहोत.
आणि छान असा मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे आणि अंडी ही उकडलेली आहेत, त्याच्यामुळे आपल्याला त्याला जास्त शिजवायची आवश्यकता नाही आहे. अशी परतून घ्यायची. हवा असल्यास अगदी थोडासा तेल टाकायचं, लागू नये म्हणून. आणि किंचित एकदा छान वाफ घ्यायची की मिठामुळे ते व्यवस्थित मिक्स होईल. बघूया आपली भाजी किती शिजली आहे. छान वाफ काढलेली आहे. बघा, त्याच्यामध्ये खाली तळाला तेल वगैरे असं काही राहिलेलं नाहीये. छान मिक्स झालेली आहे. झणझणीत चमचमीत अशी मस्त मसालेदार बैदा भाजी आपली तयार आहे. आम्ही बोलताना बैदा भाजीच म्हणतो ह्याला. आता मी गॅस बंद करते आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. मैत्रिणीनो, आगरी मसाला वापरून तयार केलेली ही बैदा भाजी म्हणजेच अंड्याची भाजी आपली तयार आहे. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा डब्यामध्ये म्हणजेच टिफिनमध्ये चपातीबरोबर सुद्धा देऊ शकता. सकाळी नाश्त्याला खाता येते. तर आपली ही बैदा भाजी म्हणजेच अंड्याची भाजी तयार आहे आगरी स्टाईलमध्ये. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपी खाली नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.